श्रीमद भगवत गीता अध्याय सोळावा देवासुर विभाग योग भगवान श्रीकृष्ण म्हणाले भयाचा संपूर्ण अभाव पूर्ण निर्मळता निरंतर दृढ स्थिती आणि सात्विक दान इंद्रियांचे दमन भगवान देवता आणि गुरुजनांची पूजा तसेच अग्निहोत्र इत्यादी उत्तम कर्माचे आचरण त्याचप्रमाणे वेदशास्त्रांचे पठन, पाठन भगवंताच्या नामांचे व गुणांचे कीर्तन स्वधर्माचे पालन करण्यासाठी कष्ट सोसणे आणि शरीर व इंद्रियासह अंतकरणाची सरलता। काया, वाचा मनाने कोणालाही कोणत्याही प्रकाराने दुःख न देणे यथार्थ व प्रिय भाषण आपल्यावर अपकार करणाऱ्यावरही न रागावणे कर्माच्या ठिकाणी कर्तेपणाच्या अभिमानाचा त्याग अंतकरणात चंचलता नसणे कोणाचीही निंदा वगैरे न करणे सर्व प्राणीमात्राच्या ठिकाणी दया इंद्रियांचा विषयांशी संयोग झाला तरी त्यांच्याविषयी आसक्ती न वाटणे कोमलता लोकविरुद्ध व शास्त्रविरुद्ध आचरण करण्याची लज्जा निरथक हालचाली न करणे तेज क्षमा धैर्य बाह्यशुद्धी कोणाविषयी शत्रुत्व न वाटणे आणि स्वतःविषयी मोठेपणाचा अभिमान नसणे ही सर्व हे भारता देवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या माणसाची लक्षणे आहेत हे पार्ता ढोंग घमेन अभिमान राग कठोरपणा आणि अज्ञान ही सर्व आसुरी संपत्ती घेऊन जन्मलेल्या पुरुषांची लक्षणे आहेत देवी संपदा मुक्तिदायक आणि आसुरी संपदा बंधनकारक मानली आहे म्हणून हे पांडवा तू शोक करू नकोस कारण तू देवी संपदा घेऊन जन्माला आहेस एक हे पार्था या जगात मनुष्य समुदाय दोनच प्रकारचे आहेत एक देवी प्रकृतीचे आणि दुसरे आसुरी प्रकृतीचे त्यापैकी देवी प्रकृतीचे विस्तारपूर्वक सांगितले आता तू आसुरी प्रकृतीच्या मनुष्य समुदायाबद्दल माझ्याकडून सविस्तर एक आसुरी स्वभावाचे लोक प्रवृत्ती आणि निवृत्ती दोन्ही जाणत नाहीत त्यामुळे त्यांच्या ठिकाणी अंतर्बाह्य शुद्धी असत नाही उत्तम आचरण असत नाही आणि सत्यभाषणही असत नाही हे आसुरी स्वभावाचे मनुष्य असे सांगतात की हे जग आश्रयरहित सर्वता खोटे आणि ईश्वराशिवाय आपोआप केवळ स्त्री पुरुषांच्या संयोग उत्पन्न झाले आहे म्हणूनच केवळ काम हेच त्यांचे कारण आहे त्याशिवाय दुसरे दुसरे काय काय नाही आहे या खोट्या ज्ञानाचा अवलंब करून ज्यांचा स्वभाव नष्ट झाला आहे आणि ज्याची बुद्धी मंद आहे असे सर्वावर अपकार करणारे क्रूरकर्मी मनुष्य केवळ जगाच्या नाशाला समर्थ होतात ते दंभ मान आणि मद यांनी युक्त असलेले मनुष्य कोणत्याही प्रकारे पूर्ण न होणाऱ्या कामनांचा आश्रय घेऊन अज्ञानाने खोटे सिद्धांत स्वीकारून भ्रष्ट आचरण करीत जगात वावरत असतात तसेच ते आमरणांत असंख्य चिंतांचे ओझे घेतलेले विषय भोग भोगण्यात तत्पर असलेले हाच काय तो आनंद आहे असे मानणारे असतात शेकडो आशांच्या पाशांनी बांधले गे गेलेले ते मनुष्य काम क्रोधात बुडून जाऊन विषयभोगांसाठी अनयाने अनयाने द्रवादी पदार्थांचा संग्रह करण्याचा प्रयत्न करीत असतात ते विचार करतात की मी आज हे मिळवले आणि आता मी हा मनोरथ पूर्ण करीन माझ्याजवळ हे इतके द्रव्य आहे आणि पुन्हा सुद्धा हे मला मिळेल या शत्रूला मी मारले आणि त्या दुसऱ्या शत्रूलाही मी मारीन मी ईश्वर आहे ऐश्वर भोगणार आहे मी सर्व सिद्धी नियुक्त आहे आणि बलवान तसाच सुखी आहे मी धनिक मोठा धनिक आणि मोठ्या कुळात जन्मलेला आहे माझ्यासारखा दुसरा कोण आहे मी यज्ञ करीन दाने करीन मजेत राहीन अशा प्रकारे अज्ञानाने मोहित झालेले अनेक प्रकारांनी भांद्रचित्त झालेले मोहांच्या जाळ्यात अडकलेले आणि विषयभोगात अत्यंत आसक्त असे असुरी लोक महाअपवित्र नरकात पडतात ते स्वतःलाच श्रेष्ठ मानणारे घमंडखोर लोक धन आणि मान यांच्या मदाने उन्मत होऊन केवळ नावाच्या यज्ञांनी पाखंडीपणाने शास्त्रविधीहीन यज्ञ करतात ते अहंकार बळ घमंड कामना आणि क्रोधाधिकांच्या आहारी गेलेले आणि दुसऱ्यांची निंदा करणारे पुरुष आपल्या वैत्रांच्या शरीरात असलेल्या मज अंतर्यामीचा द्वेष करणारे असतात त्या द्वेष करणाऱ्या पापी क्रूरकर्मे करणाऱ्या नरधामांना मी संसारात वारंवार असुर योनीतच टाकतो हे कुंतीपुत्र पुत्र अर्जुना ते मूळ मला न प्राप्त होता जन्मजन्मी असुर योनीतच जन्मतात उलट त्याहूनही अतिनीच गतीला प्राप्त होतात अर्थात घोर नरकात पडतात काम क्रोध आणि लोभ ही तीन प्रकारची नरकाची दारे आत्म्याला नाश करणारे अर्थात त्याला अधोगतीला नेणारे आहेत म्हणूनच त्या तिन्हीचा त्याग करावा हे कुंतीपुत्र अर्जुना या तिन्ही नरकाच्या दारांपासून मुक्त झालेला पुरुष आपल्या कल्याणाचे आचरण करतो त्याने तो परमगती मिळवतो अर्थात मला येऊन मिळतो जो मनुष्य शास्त्राचे नियम सोडून स्वतःच्या मनाला वाटेल तसे वागतो त्याला सिद्धी मिळत नाही परमगती मिळत नाही आणि सुखही मिळत नाही ओम हे परम सत्य आहे याप्रमाणे श्रीमद रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील देवासूर संप विभाग योग नावाचा हा सोळावा अध्याय समाप्त झाला श्रीमद भगवद्गीतेचा सोळावा अध्यायचा सारांश यात चांगली आणि वाईट अशा दोन्ही प्रकारच्या मानसिक प्रवृत्तीचे म्हणजेच संपत्तीचे वर्णन केले आहे जे मनुष्यामध्ये नैसर्गिकरित्या आढळतात थोडक्यात या अध्यायात दोन भागामध्ये विभागणी केली आहे देवी संपत्ती यात अभय अंतकरणाची शुद्धी ज्ञानयोग दान दम यज्ञ स्वाध्याय तप आर्जव सरळपणा यासारख्या गुणांचा समावेश होतो आसुरी संपत्ती यात दंभ ढोंग दर्प घमंड अभिमान क्रोध कठोरता अज्ञान आसुरी स्वभाव यांचा समावेश आहे या दोन्ही संपत्तीमधील फरक आणि त्यांचे मनुष्याच्या जीवनावर होणारे परिणाम सोळाव्या अध्यायात स्पष्ट केले आहेत ज्यामुळे मनुष्याला योग्य मार्ग निवडण्यास मदत होते